वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन 26 मे ते 25 जूनपर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर 9762957172. या प्रदर्शनाला आजच भेट द्या. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले तारदाळ मजले येथील शेतकऱ्यांची 224 एकर जमीन एका कंपनीने दुसऱ्याच कंपनीला परस्पर विकल्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणी तारदाळ गावातील 33 शेतकऱ्यांनी उच्च न्यायालयात अवमान याचिका दाखल केली. शेतकऱ्यांनी ही याचिका राज्याच्या महसूल विभागाच्या विरोधात दाखल केली. न्यायालयाने निर्देश देऊनही सरकार आणि प्रशासन यामध्ये लक्ष घालत नसल्याचा आरोप त्यामध्ये करण्यात आलाय. उच्च न्यायालयाने ही याचिका दाखल करून घेत ती डबल बेंचच्या माध्यमातून चालवण्याचे निर्देश दिलेत. कोलकात्याच्या इलेक्ट्रोस्टील कास्टिंग कंपनीने हातकणंगले परिसरातील 224 एकर जमीन शेतकऱ्यांना न सांगता परस्पररित्या कल्लाप्पाण्णा आवाडे टेक्स्टाईल पार्कला विकल्याचा आरोप आहे. या प्रकरणी राज्याच्या महसूल खात्याला न्यायालयाने निर्देश देऊन सुद्धा याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. कोल्हापूर जिल्हा प्रशासन असो वा राज्याचे महसूल खाते, संबंधित कंपनीचे राजकीय लागेबांधे लक्षात घेता त्यांच्या विरोधात जायचं कुणीही धाडस करत नसल्याची परिस्थिती आहे. या शेतकऱ्यांनी आतापर्यंत जिल्ह्यातील सर्व पक्षीय बड्या नेत्यांच्या, अधिकाऱ्यांच्या भेटी घेतल्या, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. शेवटी शेतकऱ्यांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला, पण तरीही प्रशासन ढिम्म असल्याचं दिसून येतंय. 2019मध्ये न्यायालयाने 60 दिवसाची मुदत देऊन या प्रकरणी महसूल विभागाला निर्णय देण्यास सांगितलं होतं, पण हा आदेश महसूल विभागाने पाळला नाही. या प्रकरणाची महसूल विभागाने एकही सुनावणी घेतली नाही आणि कोणतीही कारवाई तसेच आदेश दिले नाहीत. केंद्र सरकारचे उपसचिव नरेंद्र सिंग यांनी राज्याच्या महसूल विभागाला या प्रकरणी पत्र लिहिलं होतं. घटना एंट्री 18 आणि 45 नुसार योग्य ती दखल घेऊन निर्णय द्या आणि केंद्रातील विभागाला कळवा, असं त्या पत्रात नमूद केलं होतं. पण केंद्र सरकारच्या या पत्राला राज्याच्या महसूल विभागाने जुमानलं नाही. हे प्रकरण राज्याच्या महसूल विभागासमोर असून 2017पासून या प्रकरणात कोणतीही कारवाई झाली नाही. तसेच 2019मध्ये कोर्टाने दिलेले आदेशही पाळले नाहीत. त्यामुळेच तारदाळमधील 33 शेतकऱ्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. राजकीय दबावापोटी ही सुनावणी लांबवण्याचा प्रकार महसूल विभागाकडून केला जात असल्याचा आरोप या शेतकऱ्यांनी केलाय. हातकणंगले तालुक्यातील मजले, तारदाळ आणि हातकणंगल्यातील 224 एकर शेतजमीन कोलकात्यातील इलेक्ट्रोस्टील कास्टिंग कंपनीने दुसऱ्याच कंपनीला परस्पर विकल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. या प्रकरणी राज्याच्या महसूल विभागाकडे ही केस असतानाही या ठिकाणी अवैध बांधकाम केलं जात असल्याचाही आरोप या शेतकऱ्यांनी केलाय. या प्रकरणी गेल्या 5-6 वर्षांपासून शेतकऱ्यांनी लढा सुरू केला असून शासन दरबारी याची दखल घेतली जात नाही, अशी तक्रारही त्यांनी केली.
कोलकात्याच्या इलेक्ट्रोस्टील कास्टिंग कंपनीने 1997-98 साली या तीन गावातील 224 एकर जागा ही उद्योग उभारणीसाठी घेतली होती. पण या कंपनीने 5 वर्षात कोणताच उद्योग न उभारता परस्पर दुसऱ्याच कंपनीला जमीन विकली. सन 1997 साली शेतकऱ्यांकडून या जमिनी घेताना त्या कंपनीने शेतकऱ्यांना अनेक आश्वासनं दिली होती. त्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या घरातील एका व्यक्तीला नोकरी, संबंधित गावातील लोकांना इतर कामं देण्यात येतील असं सांगण्यात आलं आणि जमीन कवडी मोलाने विकत घेतल्या. पण नंतर या ठिकाणी उद्योग उभा राहिलाच नाही. 5 वर्षात जर उद्योग उभा राहिला नाही तर मूळ शेतकऱ्यांना ही जमीन परत केली जाईल असं कायद्यात असतानाही तसं न करता कंपनीने दुसऱ्याच कंपनीला ही जमीन विकली असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. कोलकात्याच्या इलेक्ट्रोस्टील कास्टिंग कंपनीने ही जमीन परस्पर विकल्याचं 2008 साली लक्षात येताच शेतकऱ्यांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. ही केस कोर्टात गेल्यानंतर परस्पर बोगस सह्या करून ही केस कोर्टातून काढून महसूल विभागाकडे देण्यात आली. या गोष्टीची शेतकऱ्यांना काही माहितीही नव्हती असाही आरोप आहे. त्यानंतर न्यायालयाने या प्रकरणी राज्याच्या महसूल विभागाला आदेश देत शेतकऱ्यांना न्याय देण्याचे निर्देश दिले. पण अनेकदा खोटे खेटे मारूनही सरकारने त्याची दखल घेतली नाही. शेतकऱ्यांच्या वतीने कळगोंडा धुळगोंडा पाटील यांनी कोलकात्याच्या इलेक्ट्रोस्टील कास्टिंग कंपनी, कोल्हापूरचे जिल्हाधिकारी, डेव्हलपमेंट कमिशनर आणि कल्लाप्पाण्णा आवाडे टेक्स्टाईल पार्क यांच्या विरोधात ही तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणाची राज्याच्या महसूल विभागाने लवकरात लवकर नोंद घ्यावी आणि योग्य ती कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.